आज आपण कुरकुरीत असे barik Shev करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. पण असे कुरकुरीत होण्यासाठी आणि ऑइली जास्त झाले नाही पाहिजेत, म्हणजे तेल पकडून नाही राहिलं पाहिजे, त्यासाठी शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आणि अशाच प्रकारचं तुम्ही जर shev करून बघितले या पद्धतीने तर असेच shev होतील आणि टेस्टला तर एक नंबर. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि मस्त खाऊया. तर इथे मी shev बनवण्यासाठी 2 ते 2.5 वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. नंतर यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ नसेल तर तांदूळ छान मिक्सरला बारीक करून घ्या आणि चाळून घ्या. तर तांदळाचं पीठ नक्की टाका यामध्ये, छान असे कुरकुरीत shev होतात. नंतर 2 चमचे मी तिखट टाकलेलं आहे आणि 1 चमचा हळद टाकलेली आहे. तुम्ही इथे तिखट वाढवू सुद्धा शकता. नंतर इथे अर्धा चम्मच मी जिरा पावडर टाकलेला आहे, जिरा पावडर टाकायचं. नंतर इथे ओवा टाकायचा. तर ओवा कसा आहे, आपण barik Shev करणार आहोत आणि तो जर ओवा डायरेक्टली टाकला तर काय होते की अटकू शकतो त्या साच्यामध्ये. बारीक असतो, बारीक शेवचा साचा जो आहे ना त्याच्यामध्ये ते अटकतात आणि मग चांगले होणार नाही, shev व्यवस्थित निघणार नाही. म्हणून मी इथे ओवा घेतलेला आहे 1 चमचा वगैरे, आणि त्याला छान असं ठेचून घ्यायचं खलबत्त्यामध्ये आणि अशा प्रकारे गाळून घ्यायचं. तर बिलकुल shev अटकल्या जात नाही, एकसारखे shev असे पडतात. तर बघू शकता तुम्ही. आता याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. हां, तुम्ही आपल्या चवीनुसार इथे टाकू शकता. नंतर मग तेल टाकायचं आहे. तर मी ते तेल इथे एक बुटलं तेल घेतलेलं आहे. तोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत इकडे आपलं जे सगळं जिन्नस आहे ना ते सगळे मिक्स करायचे, एकत्र करायचे. आता तेलसुद्धा इकडे गरम झालेलं आहे, एकदम कडकडीत, खूप जास्त तेल गरम नाही करायचं आहे, जळलं नाही गेलं पाहिजे. जसं आपण फोडणीला तेल गरम करतो तेवढंच गरम करायचं आणि छान याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता तेल गरम असल्यामुळे याला हाताने बिलकुल मिक्स करायचं नाही आहे, पहिले चमच्याने मिक्स करायचं, तोपर्यंत ते थोडं थंड होऊन जाते आणि नंतर मग याला चांगलं हाताने मिक्स करायचं. सगळीकडे तेल आणि सगळे मसाले इकडे सगळीकडे पसरले गेले पाहिजे. आणि असा गोळा बांधून बघितला तर छान असं बाऊल म्हणजे गोळा बनत होता. आणि नंतर मग यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असा उंडा मळून घ्यायचा. हे भिजवल्यानंतर हाताला खूप चिपकतं, तर काही हरकत नाही, थोड्या थोड्या वेळाने सराट्याने वगैरे छोट्या चमच्याने इथे काढण्याचा प्रयत्न करायचा.
आता बघू शकता छान असं भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला हे एकदम टाईट भिजवायचं नाही आहे, म्हणजे एकदम घट्टसर उंडा मळून नाही घ्यायचा आहे किंवा एकदम सैल पण नाही, तर म्हणजे एकदम shev झालेसुद्धा पाहिजेत. तर बघू शकता अशा प्रकारचा उंडा मळून घेतलेला आहे आणि याला छान असं स्मॅश करायचं आणि याला बढियापैकी असं घासायचं. याच कन्सिस्टन्सीचा आपल्याला गोळा पाहिजे आहे. तर shev कसे पटकन असे पडल्या जातात आणि साचाही खराब होत नाही आणि shev एकसारखे असे पडतात. तर इथे जर आपण खूपच घट्ट उंडा मळून घेतला तर shev टाकायला आपल्याला त्रास जाईल आणि साचाही खराब होऊ शकतो आणि शेवसुद्धा चांगले होणार नाही. तर बघू शकता अशाच प्रकारचा उंडा आपल्याला पाहिजे आहे. आता याला थोडंसं जे आहे ना तेल लावून अशा प्रकारे याला एक तास, एक पंधरा, 10 ते 15 मिनिटासाठी याला बाजूला ठेवायचं. 10 ते 15 मिनटं याला चांगलं मुरू दिलं ना तर shev खूप चांगले होतात आणि चांगले पडतातसुद्धा. आता आजूबाजूचं सुद्धा असं खोरून टाकायचं जे लागलेलं असते. तर याला 5 ते 10 मिनिट किंवा 15 मिनिटसुद्धा तुम्ही याला बाजूले ठेवू शकता. आता 10 ते 15 मिनिटानंतर किंवा 5 ते 10 मिनिटानंतरसुद्धा हे केले ना तरी चालतील. तर 5 ते 10 मिनटं झाले. आता एक साचा घ्यायचा, चकली म्हणजे जे आपण ज्यामध्ये काढणार आहोत, ज्या यांनी पिळणार आहोत आपण shev, तर त्या साच्याला तेल वगैरे लावून घ्यायचं आतमधून आणि असा पाण्याचा हात घ्यायचा किंवा तेलाचा हाताने सुद्धा तुम्ही हे करू शकता. तेलाचा हात किंवा पाण्याचा हात घ्या आणि अशा प्रकारचा उंडा तुम्ही छान असा बघू शकता. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला गोळा पाहिजे आहे किंवा अशा कन्सिस्टन्सीचा आपल्याला बेसनचं बॅटर पाहिजे आहे. तर बघू शकता छान असा उंडा मळलेला आहे आणि आता याला अशा प्रकारे तेलाचा हात किंवा पाण्याचा हात घेऊन तुम्ही यामध्ये तुम्हाला जशा प्रकारे बरोबर वाटेल त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. नंतर छान असा साचा भरून घ्यायचा आणि झाकण लावून घ्यायचं. तर मी ते पुसून घेतलं, थोडं स्वच्छ असलं की बरं वाटते किंवा हाताला चिपकत वगैरे नाही, त्यामुळे मी त्याला पुसून घेतलं, तेलाचे वगैरे हात लागलेले होते. इथे तेल गरम केलं आणि तेल नॉर्मली जे राहते आपण भाजीला वगैरे गरम करतो त्यानुसारच तेल गरम करायचं आणि मग इथे पिळून घ्यायचं. आता बघू शकता shev टाकल्यानंतर लगेच ते वरती आले, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि एकदम लाल पण झालेले नाही आहे, म्हणजे आपलं तेल जे आहे ना तापलेलं ते व्यवस्थित तापलेलं आहे. आता एकदा टाकल्यानंतर त्याला एक 15 ते 20 सेकंद तसंच राहू द्यायचं आणि नंतर मग त्याला पलटवून घ्यायचं. पलटून झालं की त्याला एक साईडने पुन्हा शिजू द्यायचं आणि shev बिलकुल रेडी आहेत. बघू शकता तुम्ही, आता बिलकुल पलटवायची सुद्धा गरज नाही आहे, shev पटकन शिजल्या जातात. बघू शकता, आहा मस्त असे shev रेडी आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा दुसरा फेर इथे मी तळून घेते आहे. तुम्हाला आता जेवढ्या लेअर टाकायच्या आहेत ना त्यानुसार तुम्ही इथे टाकू शकता, जाड पातळ म्हणजे 2 लेअर किंवा 3 लेअर तुम्ही इथे टाकू शकता. मी कमीच टाकती आहे कारण की चांगले शिजल्या गेले पाहिजे, पटकन शिजल्या गेले तर छान वाटतं. आता टाकल्यानंतर त्याला पुन्हा थोडंसं शिजू द्यायचं. बघू शकता अशा प्रकारे नंतर पलटून घ्यायचं आणि पलटल्यानंतर सुद्धा पुन्हा शिजू द्यायचं आणि मग काढून घ्यायचं. असे shev बिलकुल रेडी होतात. तर अशा प्रकारे पूर्ण shev मी तळून घेणार आहे. हां पूर्ण तळून रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मस्त टाकल्याबरोबर 2 फेर तर गायब झाले बिलकुल, मुलांनी तर खाऊन टाकले. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि खरंच व्हिडिओ आवडला ना तर प्लीज एक लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला तुम्ही इथे सांगू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.